नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी धुळे जिल्हा वकील संघातर्फे बिलाडी या गावाला श्रमदानातून जिल्हा परिषद शाळेत पाणी साठा करण्यासाठी केलेत मोठमोठे खड्डे. शाळेला काही हातभार लागावा म्हणून वकील संघातर्फे पाणी साठा होण्यासाठी श्रमदानातून चाऱ्या व मोठमोठे खड्डे शंभर ते दीडशे वकील एकत्र येऊन सकाळी सात वाजेपासून ते नऊ वाजेपासून पर्यंत सर्व वकिलांनी श्रमदान करून आपले कर्तव्य केले आहे. आज वकील नवरदेवाचे लग्न असताना वेळात वेळ काढून दोघेही नवरी व नवरा या श्रमदानाला हातभार लावला. संपूर्ण देशामध्ये पाण्याची बिकट परिस्थिती होत आहे. भविष्यात आपल्याला याचा सामना करावा लागेल, म्हणून आतापासूनच सर्वांनी श्रमदानातून काम केले तर नक्कीच याचा फायदा सर्वांना होईल. सरकार आपले कर्तव्य करीतच आहे. जनतेचा हातभार लागल्याने एक मोठे काम होते, म्हणून श्रमदान करण्यासाठी सर्वांनी पुढे यावे असे आवाहनही बार असोसिएशनचे अध्यक्ष दिलीपजी पाटील यांनी केले आहे. या श्रमदानासाठी उपस्थिती बार अध्यक्ष Dilipji Patil, advocate Bapusaheb Patil, advocate Y L Jadhav, advocate Baba Joshi, कार्यक्रम आयोजक advocate Ashwini Patil, advocate Amit Dusane, advocate Valmik Kachwe, advocate Rahul Bhamre, advocate Rasika Nikum, advocate Rahul Patil, advocate Yogesh Khairnar, advocate Ravindra Patil, advocate Atul Ahire, advocate Vishal Bhandarkar व या गावातील सरपंच व ग्रामस्थ यांनी भाग घेऊन या गावासाठी मोठे श्रमदान केले आहे.
या ठिकाणी बिलाडी गावामध्ये श्रमदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि धुळे जिल्हा वकील संघाकडून जवळजवळ शंभर ते सव्वाशे वकील बांधव या ठिकाणी सकाळी सात वाजेपासून या ठिकाणी सर्व उपस्थित झाले आणि स्वयंस्फूर्तीने श्रमदान या ठिकाणी केलेलं आहे. आपले अनेक सिनियर्स बापूसाहेब आहेत, इतर आपले वायल जाधव आहेत, बाबा जोशी आहेत, इतर सर्व सिनियर्स बंधू आणि ज्यांनी हा कार्यक्रम थोडा आयोजिक आयोजक म्हणून ज्यांनी लीड घेतला त्या अश्विनी पाटील आहेत, काही चेतना पिसोळकर आहेत आणि बिलाडी गावाचे सर्व तरुण मित्र आहेत. शिवाय आज ज्या नवरदेवाचं लग्न आहे तोही या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. विशेष म्हणजे आज आपण जी परिस्थिती पाहतोय, देशामध्ये पाण्याची जी संकट उभं राहिलेलं आहे, तर यासाठी पाणी अडवा पाणी जिरवा हे जे काही चाललेलं आहे त्यामध्ये लोकांनी स्वयंस्फूर्तपणे उत्साह दाखवणं आणि स्वतःहून काम करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण पाहतोय की देशभरामध्ये अनेक शहरांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक आपलं स्वतःचं कर्तव्य समजून गाव पातळीवर प्रत्येकाने श्रमदान केलं पाहिजे. विशेष म्हणजे आज देशभरात ही पाण्याची तीव्र टंचाई असताना प्रत्येक ठिकाणी शासनाच्या वतीने असेल, खाजगी संस्था असतील, गावकरी असतील, या सगळ्यांनी सहभाग नोंदवून चांगल्या पद्धतीने कामाचं नियोजन चाललेलं आहे आपण पाहतोय. जगामध्ये दहा देश असे आहेत की तिथं पाण्याची तीव्र टंचाई आहे. ऑस्ट्रेलिया आणि नॉर्वेसारख्या ठिकाणी जर पाहिलं तर तुम्हाला एक एक लिटर पाण्याची बॉटल साधारणतः एकशे सत्याऐंशी ते दोनशे बावीस रुपयाला मिळते. याच्यावरून आपलं लक्षात येतं. लातूर जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये लातूरला आजही रेल्वेने पाणी पुरवठा होतोय. एक बुंदरखेंड म्हणून गाव आहे, त्या त्या गावामध्ये संपूर्ण विहिरी आटलेल्या आहेत, गावातले बोर आटलेले आहेत, गावातले अनेक लोक स्थलांतर करून इतर ठिकाणी गेलेले आहेत. ही अशी परिस्थिती पाण्याच्या बाबतीत आहे. भविष्यात आपल्याला देखील असा प्रसंग येऊ नये यासाठी आपलं एक या भारताचा नागरिक म्हणून, ग्रामस्थ म्हणून आणि एक आपलं कर्तव्य समजून सगळ्यांनी श्रमदानासाठी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला पाहिजे आणि वेळोवेळी अशा कामांना प्रतिसाद दिला पाहिजे. आज या ठिकाणी गावकरी आमचे सर्व वकील बांधव भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिले. सकाळी सात वाजता या ठिकाणी उपस्थित राहून सगळ्यांनी श्रमदान केलेलं आहे.
ज्यांचं आज लग्न आहे.
आणि ज्यांचं लग्न आहे तो नवरदेव आणि नवरी मुलगी हे दोघं वधूवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक गावामध्ये हा संदेश गेला पाहिजे आणि आपण श्रमदान स्वतःहून त्याच्यामध्ये सहभाग घेऊन काम केलं पाहिजे. आज या ठिकाणी आमचे जवळजवळ शंभर सव्वाशे वकील बांधव उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आपण गावकऱ्यांनीही सहकार्य तेवढ्याच प्रमाणात केलेलं आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि आपण एक चांगला संदेश सर्वांना देऊया की याच्यापुढे देखील आपण श्रमदान केलं पाहिजे आणि श्रमदानामध्ये आपण स्वयंस्फूर्त सहभाग घेतला पाहिजे. या ठिकाणी श्रमदानाचा हा कार्यक्रम आटोपलेला आहे आणि यापुढे देखील ग्रामस्थ अशाच पद्धतीने हे काम चालू ठेवतील असं आपण त्यांना शुभेच्छा देतो. आणि माझे दोन.